मी संदीप दत्तात्रय कोलगे, Kumbharli. आमचं Shirgaon, Kumbharli, पोपळी हे तीन गावचं जागृत देवस्थान कित्येक वर्षापासून कार्यरत आहे आणि आज तर नवरात्र उत्सव चालू झालेला आहे बावीस तारखेपासून. आणि खरोखर गर्दी इतकी प्रचंड आहे की आतासुद्धा तुम्ही पाहिले असाल की आम्हाला आज रविवार आहे त्याची जाणीव होती की काल प्रचंड पाऊस होता, त्यामुळे भाविक आज रविवार आहे, सुट्टीच्या दिवशी आवर्जून येतील. आता आम्ही पाहिलं तर मुंबई, पुणे, ठाण्यापासून प्रचंड लोक आलेली आहेत.
आपल्या देवीच्या हेतुष्टीजवळ येणारा अमीर असो, गरीब असो, प्रत्येक माणसाच्या नवसाला पावणारी ही देवी आहे. आणि तिथे येणारा माणूस आहे तो अगदी आनंदाने येऊन त्याच्या सगळी कामं पूर्ण होतात आणि तो परत तो भाविक त्या दसऱ्याच्या निमित्ताने परत तो भाविक देवीच्या दर्शनाला येतो, फार खुश झालेला असतो. आम्ही पुजारी आम्हाला सांगतो, आमच्या देवीने काम केलं, आम्ही हा जो नवस आणलेला आहे तो देवीला द्या. अशी प्रत्येक भाविकाची इच्छा असते आणि इथं आलेला भाविक कधीही नाराज जात नाही. ही देवी प्रत्येकाची मनोकामना पूर्ण करते. अशी आई वरदानी सुखाई महाकाळी.
आनंदात जो काय तुमच्या देवींच्या ओट्या भरलेल्या आहेत, या बाय ओट्यांची मान्यता घ्या. ज्या ठिकाणी शिंदेचं कुटुंब राहत आहे तिकडे बाय त्यांच्या सुखाने ठेवा, तिकडे बाय नोकरी गाव आनंदात तुमच्या देवीचा हा देवी नारायण ज्या बाय दादाची सेवा घ्या, ज्या ठिकाणी त्यांचं कुटुंब राहत आहे तिकडे बाय त्यांच्या सुखाने ठेवा. ही बाय आनंदात तुमच्या देवींच्या ओट्या भरलेल्या आहेत, या बाय ओट्यांची मान्यता घ्या. ज्या ठिकाणी बाय तुमच्या शक्तीने पूर्ण करून जो काय तुमचा कृपा आशीर्वाद सदैव बाय त्यांच्या पाठीशी उभा करा. जीजीबाई शिंदेनी यवतलेली कामे आहेत अगदी बाय त्यांच्या मनासारखी घडून जे काय तुमची नवरात्रीची मनोभावे सेवा केलेली आहे या बाय सेवेची मान्यता घेऊन.